काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vilas muttemwar यांनी मोदींवर आक्षेपार्ह टीका केल्यानं भाजप आक्रमक झाली. vilas muttemwar यांच्या घरासमोर आज भाजप आणि भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्यावरून Nagpur आतील काँग्रेसचे उमेदवार vikas thackeray यांनी आक्रमक प्रतिक्रिया दिली. भाजपच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना समज द्यावी, अन्यथा निवडणूक जाईल दुसऱ्या बाजूला आणि इथे वेगळंच काही घडेल, असं विधान Vikas Thackerayंनी केलंय.
आपल्यासोबत Nagpur आतून काँग्रेसचे उमेदवार vikas thackeray आहेत. विकासजी, vilas muttemwarांनी जे काल वक्तव्य केलं त्याच्यानंतर आज Nagpur आत आंदोलन सुरू झालेले आहे, तक्रारी केल्या जात आहेत. तुम्हाला एक उमेदवार म्हणून काय वाटते, आचारसंहिता सध्या लागू आहे?
मला वाटते की हे चुकीचं आहे. मुत्तेमवार साहेबांनी जे बोललं होतं ते तुम्ही अबकी बार चारसो पार म्हणजे कोणाचं काही असं कोणाचं वैयक्तिक नाव घेऊन ते कधीच बोलले नाही. आणि जर या लोकशाहीमध्ये जर एवढाही अधिकार नसेल की तुम्ही बोललो तर आम्ही तुमच्या घरावर येऊ, घरावर यांनाच येता येऊ शकतं का? या शहरात हजारो कार्यकर्ते आमच्याजवळ, जर आम्ही हा विचार केला ना तर शहरातली शांतता भंग होईल. परंतु आम्ही या शहरातली शांतता निवडणुकीच्या काळात भंग होऊ देणार नाही. आम्ही रीतसर निव निवडणूक आयुक्तांना सांगू आणि ज्या कोणी जबाबदार असतील त्यांना सांगू की ही पद्धत चुकीची आहे. यांचे वीस लोकं आले, आमचे कैयो लोकं रस्त्यावर निघतील आणि मग काही इथे निवडणूक सोडून दुसरा रणसंग्राम करायचा आहे का? सत्ताधाऱ्यांनी कधीही संयमानं राहायला पाहिजे, ही पद्धत नाही आहे. आता Nagpur शहरामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक आहे ना, आणि एकीकडे आठ दहा पक्ष मिळून यांच्या विरोधात लढत आहे. आमच्याजवळ एवढा मॅन पॉवर आहे की आता माहीत झालं तर इथे पाचशे लोक जमा झाले. पण आम्हाला Nagpur आतली शांतता भंग होऊ द्यायची नाही. आम्ही रीतसर निवडणूक आयोगाकडे तक्रार करून जे कोणी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तर vikas thackeray स्पष्ट इशारा देत आहेत प्रशासनाला की ज्या ज्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि आंदोलन करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.